नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लग्न ही कोणत्याही माणसाच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आपल्या आयुष्याच्या जोडीदारासोबतच आपल्याला संपूर्ण आयुष्याची वाटचाल करायची असते. त्यामुळे मनासारखा चांगला जोडीदार मिळावा हीच प्रत्येकाची इच्छा असते. लग्न करणं हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. त्यामुळे त्या संदर्भात प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचललं पाहिजे, नाहीतर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. जेव्हा तुम्ही लग्न करण्याचं ठरवता तेव्हा आपल्याकडे परंपरेनुसार मुलगा मुलगी पाहण्यासाठी मुलीच्या घरी जातो. म्हणजे निदान ठरवून करण्यात येणाऱ्या लग्नात असंच होतं. प्रेमविवाहात हा प्रश्न उद्भवतच नाही. अलीकडच्या काळात घरी न जाता हॉटेलमध्ये भेटण्याची प्रथा देखील प्रचलित होते. त्याच्यासोबतच आई वडील आणि जवळचे नातेवाईक देखील असतात. जेव्हा नातेवाईक एकमेकांशी बोलतात तेव्हा मुलगा आणि मुलगी यांना एकमेकांशी बोलण्याची संधीही दिली जाते. अशा परिस्थितीत मुलानं मुलीला कोणते प्रश्न विचारावेत जेणेकरून त्याला निवड करणं सोपं होईल, त्याबद्दलच्याच काही कारण फारच महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधनं मी देण्याचा प्रयत्न करतोय. तर मग चला सर्वात पहिला प्रश्न जाणून घेऊयात. तो म्हणजे तुम्ही तिला हे विचारा की तुम्हाला कसा जोडीदार हवा आहे. प्रत्येक व्यक्तीची आवड निवड ही वेगळी असते, त्यामुळे आपल्याला आवडणारी गोष्ट दुसऱ्यालाही तितकीच आवडेल असं बिलकुल नाही. त्यामुळे मुलीला हा प्रश्न नक्कीच विचारा की तिला कोणत्या प्रकारची व्यक्ती आपल्या आयुष्याचा जोडीदार व्हावा असं वाटतं, तिची या संदर्भातील कल्पना काय आहे. सहसा मुलींना प्रौढ, काळजी घेणारे, सुशिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असलेली मुलं आवडतात. कधीकधी मुलींना साधं व्यक्तिमत्व असणाराही व्यक्ती आवडतो. त्यांच्या आवडीनिवडी जाणून घेतल्यास तुम्ही त्यांच्यासाठी योग्य जोडीदार होऊ शकता की नाही हे जाणून घेणं तुमच्यासाठी नक्कीच सोपं होईल. आता दुसरा प्रश्न, तो म्हणजे तुम्हाला काय आवडतं. मुलीच्या व्यक्तिमत्वाबद्दल समजून घेताना मुलानं मुलीकडून त्याच्या आवडीनिवडीचा तपशील नक्कीच मिळवावा. उदाहरणार्थ त्यांचे छंद काय आहेत, त्यांना काय आवडतं, यामध्ये चित्रपट पाहणं, प्रवास करणं, आवडते रंग परिधान करणं, खरेदी करणं, मेकअप करणं, स्वयंपाक करणं, पेंटिंग करणं यांचा समावेश असू शकतो. मुलीच्या आवडीनिवडी जाणून घेतल्यामुळे तुम्हाला तिच्या आणि तुमच्या आवडीनिवडींचा अंदाज येईल, त्यामुळे लग्नाबाबत निर्णय घेणं सोपं जाईल. आता तिसरा प्रश्न, ते म्हणजे तुम्ही शाकाहारी आहात की मांसाहारी? कारण अनेक वेळा मुलगा हा मांसाहारी असतो आणि मुलगी शाकाहारी असते किंवा बरोबर याच्या उलटही असतं. अशावेळी आहाराच्या सवयींमुळे लग्नानंतर काही क्लेश किंवा अडचणी निर्माण होऊ शकतात.
मुलगा असो किंवा मुलगी, तुम्ही तुमच्या भावी जीवनसाथीदाराला हा प्रश्न जरूर विचारला पाहिजे की ते शाकाहारी आहेत की मांसाहारी. कारण एखादा वेगळा चॉईसही असेल तर नंतर जगणंच अवघड होऊन जाईल, कारण हा रोजचा जगण्याचा मुद्दा बनू शकतो. त्याचवेळी मांसाहारी व्यक्ती अनेकदा आपल्या जीवनसाथीला मांसाहारी होण्यासाठी प्रवृत्त करते, ज्यामुळे नंतर वाद निर्माण होतात. म्हणून आता चौथा आणि महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे तुमच्या भविष्यातील योजना आणि अपेक्षा काय आहेत? कारण प्रत्येक व्यक्ती निश्चितपणे विचार करत असते की लग्नानंतर त्याला कोणत्या प्रकारचं जीवन जगायचं आहे. प्रत्येक मुलीची तिच्या संसारासंदर्भातली काही कल्पना असते, अपेक्षा असते, भविष्यातील काही योजना असतात. काही मुलींना लग्नानंतर गृहिणी म्हणून जगायचं असतं, तर काही मुली आहेत ज्यांना लग्नानंतर नोकरी करताना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहायचं असतं. त्यामुळे तुमची तुमच्या जोडीदाराची अपेक्षा आणि मुलीची अपेक्षा या दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्यानंतर तुम्ही निर्णय घेऊ शकता. म्हणजे नंतर या संदर्भात वाद होण्याचा चान्स नको म्हणून. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हे चार महत्त्वाचे प्रश्न तुम्ही मुलीला नक्कीच विचारायला हवेत. तर मग मित्रांनो, यामुळे तुमचं आयुष्य हे नक्कीच सुखकर होईल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. धन्यवाद.